नमस्कार बंधू भगिनींनो, तुमचं Powerful Chapter In Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण जगप्रसिद्ध लेखक डॉक्टर जोसेफ मर्फी यांनी लिहिलेलं जगप्रसिद्ध पुस्तक The Power of Your Subconscious Mind या पुस्तकाच्या दुसऱ्या चॅप्टरची समरी पाहणार आहोत. या चॅप्टरचं नाव आहे तुमचे मन कसे कार्य करते. तुमचं मन तुमचे सर्वात मौल्यवान धन आहे. ते नेहमी तुमच्यासोबत असते, पण त्याची आश्चर्यकारक शक्ती तेव्हाच तुमच्या ताब्यात येईल जेव्हा तिचा उपयोग कसा करायचा हे तुम्हाला माहिती असेल. आणि आज आपण तेच माहिती करून घेणार आहोत, तेच शिकणार आहोत की या शक्तीला ताब्यात कसं घ्यायचं. तुमचे अचेतन मन ही तुमच्या भावनांची एक बैठक आहे. ते सृजनात्मक मन आहे. तुम्ही चांगला विचार केला तर चांगलं होईल, वाईट विचार केला तर वाईट होईल. येथे महत्त्वाचा मुद्दा असा आहे की तुमच्या अचेतन मनाने एखादी कल्पना जर स्वीकारली की ते लगेच अंमलात आणायला सुरुवात करते. अचेतन मन चांगल्या व वाईट दोन्ही प्रकारचे विचार अंमलात आणायला सारख्याच रीतीने कार्य करतं. या नियमानुसार नकारात्मक विचार हे अपयशाला, विफलतेला व निराशेला उत्पन्न करण्यास कारणीभूत ठरतात. म्हणून आपण त्याच्याकडे नकारात्मक विचार पाठवायला नको. लेखकांनी इथं मनाचा एक नियम सांगितलेला आहे. तुम्हाला मिळणारी अचेतन मनाची प्रतिक्रिया ही तुमच्या चेतन मनातील विचारावर अवलंबून असते. त्यामुळे नेहमी चांगले विचारच अचेतन मनाकडे पाठवणे महत्त्वाचे आहे. अचेतन मन तर्क करत नाही, ते फक्त दिलेल्या सूचनांचा स्वीकार करतं. तसं आपलं चेतन मन तर्क करतं. त्यामुळे आपण निवडक विचारच अचेतन मनाकडे पाठवले पाहिजे. मग ते विचार किंवा ती सूचना खोटी का असेल, म्हणून तुमच्या चेतन मनाकडून अशा कल्पना, स्थान व विचार यांना हेतुपूर्वक निवडणे अत्यंत आवश्यक आहे, ज्या आशीर्वादरूप, बऱ्या करणाऱ्या, प्रेरणा देणाऱ्या व तुमच्या आत्म्याला आनंदाने भरून टाकणाऱ्या असतील. चेतन मनाचे सर्वात मोठे कार्य आहे तर्क करणे, परंतु अचेतन मन तर्क करीत नाही. अचेतन मन विचारांची निवड करत नाही. तुमच्या चेतन मनाकडून जे विचार त्याच्याकडे जातात, समजा ते विचार चुकीचे जरी असले तरी ते सत्य समजून त्यानुसार परिस्थिती निर्माण करायला अचेतन मन कार्य करतं. यामध्ये सुधारणा घडवून आणण्यासाठी तुम्हाला वारंवार अचेतन मनाला रचनात्मक व सुसंवादी विचार करावे लागतील. त्याची वारंवार पुनरावृत्ती केल्यामुळे अचेतन मन त्याला स्वीकारेल. अशा रीतीने तुम्ही विचार करण्याची व जीवन जगण्याची एक नवीन व सुदृढ सवय लावून घेऊ शकता. यासाठी आपल्याला सूचनेची प्रचंड शक्ती उपयोगी पडेल.
आत्तापर्यंत तुम्हाला हे कळले असेल की चेतन मन हे दारावरच्या चौकीदाराप्रमाणे कार्य करते. तर आपल्या सगळ्यांना, तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे चौकीदाराचं कार्य काय असतं. म्हणजेच चांगल्या सूचनांची निवड करून त्या अचेतन मनाकडे पाठवणे. अचेतन मन सूचनांच्या बाबत अत्यंत संवेदनशील असतं. यावरून एक लक्षात येते की चेतन मनाच्या इच्छे विरुद्ध कोणतेही सूचन अचेतन मनावर छाप पाडू शकत नाही. तुमच्या अचेतन मनात ते सूचन अस्वीकार करण्याची एक ताकद असते. म्हणून तुम्ही अतिशय काळजीपूर्वक तुमच्या अचेतन मनाला केवळ अशा सूचना द्या की ज्या आजार बरे करतील, आशीर्वाद बनतील आणि तुमच्या सगळ्या बाबतीत तुम्हाला प्रेरित करतील. एक लक्षात घ्या, अचेतन मन विनोद समजू शकत नाही. ते तुमच्या आदेशांचं शब्दशः पालन करते. म्हणून विनोदाने का होईना नकारात्मक विचार सुद्धा आपण त्याच्याकडे पाठवायला नको, याची आपण काळजी घेतली पाहिजे. म्हणजेच आपल्या चेतन मनाने याची काळजी घेतली पाहिजे. सूचना सूचनेच्या शक्तीचे लेखकांनी सांगितलेले एक उदाहरण पाहू. लेखकांनी एक फार सुंदर उदाहरण इथे सांगितलेलं आहे. एका पंच्याहत्तर वर्षाच्या स्त्रीला तिच्या स्मरणशक्तीचा खूप अभिमान होता. प्रत्येकासारखीच ती कधी काही विसरायची, पण ती त्याच्याकडे जास्त लक्ष देत नव्हती. जसजसे तिचे वय वाढू लागले तशी ती अशा विसरण्याच्या घटनाकडे जास्त लक्ष देऊ लागली आणि त्याबद्दल चिंता करू लागली. प्रत्येक वेळेस ती काहीतरी विसरायची की स्वतःशीच म्हणायची, विसरली की स्वतःशीच म्हणायची, म्हातारपणामुळे माझी स्मरणशक्ती कमी कमी होत चालली आहे. अशा नकारात्मक आत्मसूचनेमुळे ती जास्तीत जास्त नाव आणि घटना विसरू लागली व हताश होऊ लागली. नंतर तिचे तिला जाणवले की ती कसे स्वतःच स्वतःचे नुकसान करून घेत आहे. तिने ती प्रक्रिया उलटवण्याचे ठरवले. दिवसातून जेव्हा जेव्हा ती मनात असा विचार यायला लागायचा की मी विसराळू होत चालले आहे, त्यावेळी ती स्वतःला थांबवायची व मुद्दाम उलट विचार करायची. दिवसातून अनेक वेळा ती सकारात्मक स्वयंसूचनांचा सराव करायची. ती स्वतःशी म्हणायची, आजपासून माझी स्मरणशक्ती सर्व प्रकारे सुधारत आहे. मला जे जे लक्षात ठेवणे आवश्यक असेल ते सगळे त्या त्या क्षणी व त्या त्या ठिकाणी मला नेहमीच आठवेल. मला सगळे स्पष्ट व नेमके लक्षात राहील. मी ते आपोआप व सहज लक्षात ठेवू शकेन. मी ज्यावेळी जे आठवण्याचा प्रयत्न करीन ते सगळे स्पष्ट व योग्य रीतीने माझ्यासमोर उभे राहील. माझी स्मरणशक्ती रोज झपाट्याने सुधारत आहे. लवकरच माझी स्मृती यापूर्वी होती त्यापेक्षा अधिक चांगली होईल. तिची स्मृती तीन आठवड्यानंतर सामान्य झाली. म्हणजेच या उदाहरणावरून आपल्याला एक लक्षात येईल, सूचनाची किती शक्ती आहे. ती सूचना जर आपण सकारात्मक पाठवली अचेतन मनाकडं तर त्याचा किती परिणाम होतो हे आपल्याला या उदाहरणावरून समजतं. स्वतःला नियंत्रित करण्यासाठी व शिस्त लावण्यासाठी स्वयंसूचन एक उपयोगी साधन बनू शकतं. सृजनात्मक रूपात स्वयंसूचन अद्भुत व अलौकिक आहे. नकारात्मक रूपात स्वयंसूचना म्हणजे मनाच्या सगळ्या प्रतिक्रियामध्ये सर्वात जास्त विध्वंसक प्रकार आहे. त्याचा परिणाम दीर्घकाळ टिकणाऱ्या यातनेत, अपयशात, दुःखात, आजारपणात आणि विध्वंसात होऊ शकतो. नकारात्मक सूचनांची काही उदाहरणे पाहू आपण, ज्या बाह्य सूचना असतात. तुला जमणार नाही, तुला तू काहीच कामाचा नाहीस, तू हे करू नकोस, तू अपयशी होशील, तुला संधी मिळणार नाही, तू पूर्णपणे चुकीचा आहेस, त्याचा काही उपयोग नाही, तुम्हाला काय माहीत आहे हे महत्त्वाचे नाही, तर तुमची कोणाशी ओळख आहे हे महत्त्वाचे आहे, जगाचा सत्यानाश होत आहे, काय फायदा, कोणाला कशाची पर्वा नाही, इतके प्रयत्न करण्यात काहीच अर्थ नाही, आता तुमचे वय झाले, गोष्टी जास्तीत जास्त वाईट होत जात आहेत, जीवन म्हणजे अंतहीन रहाट गाडगे आहे, तुम्ही कधीच जिंकू शकत नाही, सावधानी बाळगा, तुम्हाला एखादा महाभयंकर आजार होईल, कोणाचाच भरोसा उरला नाही. अशा नकारात्मक बाह्य सूचना आपण नेहमी कधी कधी ऐकत असतो. लहानपणी ऐकलेल्या आहेत त्या, सध्याही आपण कधी कधी त्या ऐकत असतो. अशा सूचनांचा जर आपण स्वीकार केला तर त्या खऱ्या ठरण्यासाठी आपण साथ देत असतो. लहानपणी आपल्याला अशा सूचनांचा स्वीकार केल्याने काय होते हे माहीत नव्हते, पण आता एक प्रौढ व्यक्ती म्हणून तुम्ही सूचनांची निवड करू शकता किंवा कोणत्या सूचनांचा स्वीकार करायचा हे आपण समजू शकतो. म्हणजे आपलं चेतन मन मनाने हे समजून घेतलं पाहिजे. जेव्हा तुम्ही म्हणता मी हे करू शकणार नाही, आता माझे वय झाले, मी हे कर्तव्य पार पाडू शकणार नाही, माझा जन्म चुकीच्या जागी चुकीच्या घरात झाला आहे, तेव्हा तुम्ही तुमच्या अचेतन मनात या नकारात्मक सूचना रुजवत असता. अचेतन मन मग तुम्हाला त्या सूचनानुसारच प्रतिसाद देते. म्हणजेच या चॅप्टरमध्ये आपल्याला कळतं की अचेतन मनाकडे नेहमी फिल्टर करून सूचना पाठवल्या पाहिजेत, म्हणजे निवड करून सूचना पाठवल्या पाहिजेत. म्हणजे ज्या सकारात्मक सूचना आहेत, ज्या आपल्याला प्रेरित करतील, आपलं आरोग्य चांगलं ठेवतील, आपली प्रगती करतील, त्या सूचना आपण त्याच्याकडे पाठवायच्या. बाकी ज्या नकारात्मक सूचना आहेत त्या रोखून सोडून द्यायच्या, त्या पुढं पाठवायच्या नाही. या चॅप्टरमधून आपल्याला हे कळले असेल की आपण नेहमी पॉझिटिव्ह विचारांचीच निवड करावी व त्याची पुनरावृत्ती करावी. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब सबस्क्राईब करा. भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये पुढच्या चॅप्टरचा सारांश घेऊन. धन्यवाद. जय हिंद, वंदे मातरम.